गंगुथारण्य तुझं बे पहा आला गंगी कवाचन झालं येते म्हणले, वाट बघायला लावत बसते, टायमात काही येत नाही. यायला पाहिजे गंगी बर का लवकर. अरे वा गंगी आली का?
आले की तुम्ही बोलवणार आणि मी येणार नाही असं होणार आहे का?
येऊ एवढा उशीर होय?
हा जरा उशीरच झाला.
ए लवकर येत जा बाबा,
पुढच्या वेळेस अजिबात वेळ नाही घालवणार, पटकन येत जाईल.
किती वेळ झाला मी वाट बघत बसलो होतो.
हम्म झाली की आता आमच्याकडनं चूक, सोडून द्या की आता.
हा हम्म, बरं बरं आता सांग
हा
काय पाहिजे तुला काय नाही? हा नाही चावत मग या,
मुंग्या चावतात काय इथं, काय कस काय मुंग्या इथं आणल्यात एवढ्या?
मग इकडं कोण बघायला नको ना,
तुमचा किती जीव आहे माहिती आहे मला.
आहे ना? मग काय करायला लागले मुंग्या चावते की काय होते त्याला?
हम्म चावू द्या तुमच्यासाठी मुंग्या काय काय पण चावू द्या, मला काही फरक पडणार नाही.
मला बी किती वेळा चावलेत मुंग्या. हा मग बोल.
तुमचा जीव आहे ना तेवढा माझ्यावर. तुम्ही सगळंच दिलंय की हो मला, काय पाहिजे ते मला कधी कमी पडू दिलं नाही. लय जीव आहे तुमचा माझ्यावर.
अरे जीव आहे पण तुला काय पाहिजे काय नाही ते नको होय. हा
हम्म आणि तुम्ही बोललेले लग्न करणार आहे म्हणून. <laughs>
लग्न करीन ग, पण लग्न करायची काय गरज आहे तुला? पाहिजे तेवढं आहे की माझ्याकडे द्यायला.
हम्म असं नसतंय बाबा, लग्न करायचं आपण, लग्न करायचंय.
मग कसं असतंय? हा लग्नच का करायला पाहिजे?
हा मग मी तुमची होईल ना कायमचीच.
मग अशी बी तशी बी माझीच आहेस की तू, मी कुठं नाही म्हणतोय.
हा ते तर आहेच. हम्म
बाकीचं मग की तुला काय बी पाहिजे ते.
चालतंय की, जसं जसं लागल तसं मागतच असते मी.
हा जसं तसं काय हवं तसं मागत जा.
होय हा
हा मग आणि हे बघ, तुला तसं जर वाटत नसल की बाबा रे आपल्याला फक्त पाहिजे तेवढं देते ते आणि काय विश्वास नसेल तर मी तुझ्या संग लगीन बी करीन.
होय ना, मला माहितीच होतं तुमचं लय जीवन, तुम्ही सगळं माझ्यासाठी लगीन पण करणार आहे.
मग मग आता एवढा विश्वास ठेवला होतास तर तू का म्हणायचं मग? हा
हम्म. असू द्या, जाऊ द्या आता.
बर चल आतमध्ये.
चला चला की
हा हा लाजती होय.
मग काय.
बर चल खाली बघ मुंग्या फिंग्या चावतेल्या.
हा
बस बोल,
बोला आता
कसा नवरा आहे ग तुझा ते? हा जर बोळाच दिसतोय जरा.
काय करणार आता, आई बापाची परिस्थिती नव्हती, हुंडा द्यायला नको म्हणून ती येड्याच्या माणसाच्या गळ्यात दिलं टाकून.
हा हम्म जरा याडा बी दिसतोय.
हा मग ते येडेच आहेत ना ते जरा, म्हणजे त्यांचं त्यांचा मोठा भाऊ पण मेंटल आहे आणि हे पण मेंटल, दो म्हणजे ते पहिल्यापासूनच येडे आहेत ते.
हम्म.
आणि आम्हाला काय लग्नाच्या वेळेस सांगितलं नाही ह्यांनी की आमचा पोरगा येडा आहे वगैरे काय.
बरं जाऊ दे,
दिलं पदरात पाडून आता काय.
तर हाय ते आहे ना, मी हाय आणि मी लगीन केलं असतं का तुझं तुझ्या संग काय?
पण जाऊ दे, तुम्ही आहे ना आता. हम्म हम्म
पण काय गडबड माहितीये का, लोक काय म्हणतील? हा आता जिवंत आहे तर राहू दे, एकदा गेला मरून की मी करतो तुझ्या संग लगीन.
करताय ना,
मग का करणार नाही?
मग ठीक आहे, मला काही टेन्शन नाही बघा.
आणि तवर आहे ना, तुला काय पाहिजे काय नाही सगळं तुला मी देत राहणार.
होय ते माहिती आहे मला, तुम्ही सगळं.
हा, आणि तू मला काय पाहिजे काय नाही ते सगळं देत राहायचं. हा
हम्म तुमचं कधी मन मोडलंय का मी?
होय की नाही मन मोड, म्हणून तुला कधी बी काय म्हणलंय का मी नाही म्हणून?
मग मग
आहे का ना?
माहिती आहे मला, सगळं पुरवताय मला, पैसा पाणी घर दार सगळं.
मग आणि हे बघ, ते नवऱ्याचं आहे असं म्हणून डोक्यात धरूच नको.
हम्म
भोळा याडा आहे का असेल ते राहू दे, चार दिवस राहील, पुन्हा ते मेल्यावर मीच आहे, आहे का नाही?
हम्म हा
मग मग अजून मग तवर आपण हम्म करायचं. हा
होय.
हम्म.
आता सांगितलं तसं करीती का त्या पाटलाजवळ जाऊन परत माती खाती काय माहिती. हम्म. आवाज येतोय म्हणजे नक्की गंगे आणि गाजरे पाटील असणार आहे. गंगे, ए गंगे,
अयो
मला माहितीये तुम्हीच आहे. अगं बाई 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 बाई, मला ना शंभर टक्के वाटलंच होतं तुम्ही दोघंच असणार आहे म्हणून.
ए तुला काय करायचंय?
मला काय करायचंय, जेव्हा मी अख्ख्या गावात सांगन ना तेव्हा मला म्हणा तुला काय करायचंय.
हा
हा
जा सांग जा, काय करणार आहे तवा?
जा सांग जा म्हणजे काय.
हा
आता तुमच्या दोघांचं लफड आहे ना हे, इथं काय चाललं होतं ते अख्ख्या गावभर सांगणार आहे मी.
अगं डोले ऐक की, अगं जरी लफडा असला ना तरी ते लग्न करणार आहेत ग माझ्या संग.
लफड असलं तरी ते लगीन करणार आहे तुझ्या संग
होय लग्न करणार आहेत ते मला.
असं होय. गाजरे पाटील करा मग लगीनीच्या बरोबर.
काय?
हा लगीन करा की हिच्या बरोबर.
ए लगीन बिगीन करत नसतो मी.
काय
हा ही जी असली परिस्थिती तो याडा, परत ही हिला हिची घरची ती जबाबदारी मी नाही बघत, हिला हवं तेवढं देत असतो मी. लग्नाचं काय घेऊन बसलीस तू?
म्हणजे लगीन नाही करायचं तुम्हाला?
गाजरे पाटील तुम्ही तर म्हणले ना लग्न करणार आहे म्हणून.
हा लगीन पिगीन नसतो करत मी.
आणि तुला काय पाहिजे तेवढं पुरल की तिकडं.
काय तिकडं पाहिजे तेवढं पुरण.
हा?
जबाबदारी घ्या ना मग तिची. हिला असं उत्साहाने घेऊन हिंडण्यापेक्षा तुम्ही जबाबदारीच घेऊन टाकायची तिची मग.
मी कशाला जबाबदारी घेऊ? दिलं की तिला पाहिजे तेवढं.
हम्म दिलं ना पाहिजे तेवढं.
हा मग तिला कमी केलंय का विचार तिला.
बाईला फक्त नाही, बाईला तेवढंच पाहिजे असते फक्त, आहे का ना? कमी केलंय का?
आतून
पाटील मला एकच सांगा, तुम्ही लगीन नाही करणार माझ्या संग?
पण मी कशाला लग्न करू? पण तुला कुठं कमी केलंय ग? का लगीनच करावं असं काय आहे काय? हा ती बघल ना काय ठेवायचं काय करायचं किती काय, ती तिची ती बघल, माझं काय नाही त्याच्यात.
बघितले ना गंगे,
हा
ही असली माणसं असतात. ह्यांना आहे ना फक्त बाई ना
हम्म
लगीन करायला नको.
मी नाही लगीन फिगीन करत. हे.
बघितलंस, तुला मी म्हणले होते ना, ही माणसं आहे ना फक्त आहे ना बाईला लुटायलाच बसलेत. ह्यांना लगीन बिगीन नसतंय करायचं.
डुले, तू माझे डोळे उघडले ग. खरी परिस्थिती काय ना ते समोर आणून ठेवले. अगं यांना फक्त ना बाई वापरायची कळते बघ, पण तिची आबरू सांभाळायची नाही कळत. तू म्हणली ते खरं झालं बघ. आपला संसार ते आपला संसारच असतोय. परपुरुषाच्या नादी लागून काय बी फायदा नाही. ते नुसते आबरूशी खेळतात आणि येळ आली सोडून देतात.
सोडून देतात. आणि परपुरुषाच्या नादी लागल्यावर लोक बी बाईला काय म्हणतात, काय नाव देतात?
काही इज्जत नसते बघ, काही इज्जत नसते.
बाईची इज्जत तर जातीच, पण त्या माणसाला अजिबात काही म्हणत नाही. त्या माणसाची इज्जत नाही जात, फक्त बाईचीच इज्जत जाती.
बाईचीच जाते. मीच माझ्या नजरेत पडले बघ आता. पण बरं झालं येळीच तुम्हाला सावध केलंस.
चल,
ऐन वेळेला दगा दिला या माणसानं.
त्या गाजरा पाटलाचा विषय सोडून दे आणि आपल्या संसाराकडे लक्ष दे.
आता त्या मेल्या मुर्द्याचं थोबाड तरी बघेल का मी? चल.
चल.